शाळेत असताना शाहरुखचा एक पिक्चर बघितला होता, ओम शांती ओम. पिक्चरमध्ये शाहरुखची सिक्स पॅक्स बॉडी आणि बॉलिवूडमध्ये डेब्यू करणारी दीपिका सगळ्यांनाच खूप आवडली होती. पण त्याचबरोबर जास्त चर्चा झाली होती ती या पिक्चरच्या स्टोरीची. शांतीच्या हत्येचा बदला घेण्यासाठी ओम पुनर्जन्म घेतो आणि शांतीच्या मारेकऱ्याला शिक्षा देतो. आता स्टोरी टिपिकल वाटत असली तरी पुनर्जन्माचा प्लॉट इंटरेस्टिंग होता. असं बदल्याची आग उरात घेऊन पुनर्जन्म घेणाऱ्या हिरो हिरोईनचे पिक्चर आपल्याला खोऱ्यानं सापडतील, पण प्रत्यक्षात पुनर्जन्म वगैरे या गोष्टींवर आपला विश्वास बसत नाही. पुनर्जन्माच्या गोष्टी एकतर गोष्टीच्या पुस्तकात किंवा पिक्चरमध्ये त्या काही तासांपुरत्या खऱ्या वाटतात आणि पुन्हा आपण आपला जन्म वाया जाऊ नये म्हणून कामाला लागतो. पण उत्तर प्रदेशातल्या एका छोट्याशा गावातल्या टिट्टू सिंगची पुनर्जन्माची स्टोरी पिक्चरची नाही तर रिअल आहे. आपल्या मारेकऱ्यांचा बदला घेण्यासाठी टिट्टू सिंगनं पुनर्जन्म घेतल्याची ही घटना 80च्या दशकात समोर आली आणि त्याची चांगलीच चर्चा झाली. टिट्टू सिंगच्या पुनर्जन्माची ही गोष्ट नक्की आहे काय? या गोष्टीत खरंच तथ्य आहे का? त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. वर्ष 1985, उत्तर प्रदेशातल्या बाड गावातला 2 वर्षांचा मुलगा तोरण सिंग म्हणजेच टिट्टू बोलायला लागतो. आता वयाच्या दुसऱ्या वर्षापासून लहान मुलं बोबडे बोल बोलायला लागतात, पण टिट्टूच्या बाबतीत जरा वेगळं घडलं होतं. टिट्टू बोबडं न बोलता एखाद्या माणसासारखं स्पष्ट बोलायला लागला. ते बघून त्याच्या आईवडिलांनाही आश्चर्य वाटलं, पण तरीही आपला मुलगा बोलायला लागलाय ह्याचा त्यांना आनंद वाटत होता. पण हळूहळू टिट्टू जे बोलायला लागला ते ऐकून त्याच्या आईवडिलांचा आनंद भीतीमध्ये बदलला. ज्या वयात लहान मुलाला आपलं नाव नीट सांगता येत नाही त्या वयात टिट्टू बरंच काही बोलायला लागला होता. तुम्ही माझे खरे आईवडील नाही आहात, माझं कुटुंब आग्रामध्ये, असं टिट्टू बोलत होता. टिट्टू फक्त 2 वर्षांचा होता, त्यामुळं सुरुवातीला त्याच्या घरच्यांनी त्याच्या या बोलण्याकडं दुर्लक्ष केलं. पण एकदा टिट्टू जे काही बोलला त्यामुळं त्याच्या आईवडिलांना मोठा धक्का बसला. माझ्या वडिलांना माझ्या बायको मुलांची काळजी घ्यायला सांगा, मला इथे जेवायला मिळतंय पण मला त्यांची काळजी वाटते. फक्त 2 वर्षांचा मुलगा टिट्टू आपल्या बायको आणि मुलांबद्दल बोलत असल्यानं त्याच्या आईवडिलांना त्याची काळजी वाटायला लागली. आपल्या मुलाला काही मानसिक आजार तर नाही ना, असं त्यांना सुरुवातीला वाटत होतं. त्यामुळं त्यांनी डॉक्टरांचे उपचारही केले. असेच दिवस जात होते. टिट्टूच्या वागण्यात कोणताही फरक पडत नव्हता. तो कायम आपल्या आग्र्याच्या घराबद्दल आणि तिथल्या घरच्यांबद्दलच बोलत राहायचा. टिट्टू 5 वर्षांचा झाल्यानंतर त्यांना अजून माहिती द्यायला सुरुवात केली. माझं नाव सुरेश वर्मा आहे. मी आणि माझी बायको उमाला रोमू आणि सोमू अशी 2 मुलं आहेत. माझं आग्र्यात घर आहे आणि सदर बाजारात सुरेश रेडिओज नावानं माझं दुकानही आहे.
आता हे सगळं इथपर्यंत ठीक होतं, पण मी संध्याकाळी घरी येताना 2 जणांनी माझ्या डोक्यावर गोळ्या झाडल्या आणि त्यामुळं माझा मृत्यू झाल्याचंही टिट्टूनं सांगितलं. आपल्यावर अंत्यसंस्कार कसे झाले त्याचीही तो माहिती द्यायला लागला. गेली 3 वर्ष टिट्टूच्या विचित्र बोलण्याची त्याच्या घरच्यांना सवय झाली होती. पण टिट्टूनं वयाच्या 5व्या वर्षी सांगितलेली ही गोष्ट त्याच्या घरच्यांना हादरवून सोडणारी होती. टिट्टू होता फक्त 5 वर्षांचा, पण त्याचं बोलणं वागणं एखाद्या मोठ्या माणसासारखं होतं. तो आपल्या आई-वडिलांच्या गरिबीवरून त्यांना बोल लावायचा. मी अशा घरात राहू शकत नाही, मी माझ्या आग्र्याच्या घरी परत चाललो असं तो सांगायचा. तो आपले आई वडील भाऊ बहीण यांना आपलंच मानायला तयार नव्हता. तो फक्त इतकंच सांगायचा की मी इथे फक्त दिवस ढकलतोय. आता बाडगावात टिट्टूच्या या वागण्या बोलण्याबद्दल प्रत्येकाला कळलं. तेव्हा तिथल्या काही म्हाताऱ्या खोडांनी टिपिकल थिअरी मांडली, टिट्टूच्या अंगात भूत शिरल्याची. पण त्याच्या आई वडिलांना यावर विश्वास बसत नव्हता. त्यांनी आपला मोठा मुलगा अशोकला टिट्टूच्या या सगळ्या बोलण्यात खरंच तथ्य आहे का हे शोधायला सांगितलं आणि टिट्टूच्या पुनर्जन्माचा शोध सुरू झाला. अशोक आपल्या एका मित्रासोबत आग्र्याच्या सदर बाजारात पोहोचला. टिट्टू सदर बाजारात सुरेश रेडिओज नावाचं आपलं दुकान असल्याचं नेहमी सांगायचा. त्यामुळं असं कुठलं दुकान खरंच आहे का हे शोधायचं अशोकनं ठरवलं. अख्खा सदर बाजार पालथा घातल्यानंतर ते शेवटी एके ठिकाणी थांबले आणि समोरच त्यांना एक दुकान दिसलं. त्या दुकानावर मोठ्या अक्षरात नावाची पाटी होती, सुरेश रेडिओज. हे बघितल्यानंतर अशोकला मोठा धक्का बसला. टिट्टू जे काही बोलत होता ते सगळं खरं आहे का असं त्याला वाटायला लागलं. तो त्या दुकानात गेला तेव्हा तिथं एक महिला होती. तिची चौकशी केल्यावर ती सुरेश वर्माची बायको उमा असल्याचं अशोकला कळलं. तेव्हा अशोकला अजून एक धक्का बसला, कारण टिट्टू सुद्धा आपल्या बायकोचं नाव उमाच सांगायचा. अशोकनं सुरेशबद्दल उमाकडं चौकशी केली तेव्हा तिनं सुरेशसोबत जे काही झालं ते अशोकला सांगितलं. सुरेश वर्मा आग्र्यातला मोठा व्यावसायिक होता. सदर बाजारात त्याचं सुरेश रेडिओज नावाचं इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान होतं. आग्र्यातल्या एका बंगल्यात तो आपली बायको, मुलं, आई वडील आणि भावांसोबत राहत होता. 28 ऑगस्ट 1983ला सुरेश आपल्या पांढऱ्या फियाट गाडीतून दुकानातून घरी येत होता. तेव्हा त्याच्या बंगल्याच्या बाहेर 2 जण दबा धरून बसले होते. सुरेशची गाडी जशी बंगल्याच्या आत जायला लागली तेव्हा त्यांनी सुरेशवर गोळ्या झाडल्या. त्यातली एक गोळी सुरेशच्या डोक्यात उजव्या बाजूला लागली, ज्यामुळं सुरेशचा मृत्यू झाला. दरम्यान अंधार असल्यामुळं त्याचे मारेकरी तिथून पसार झाले. पोलिसांनीही त्यांना शोधायचा प्रयत्न केला, पण त्यांना सुरेशचे मारेकरी सापडले नाहीत. शेवटी पोलिसांनी ही केस बंद केली. उमानं हे सगळं अशोकला सांगितलं. हे ऐकून अशोक सुन्न झाला, कारण उमानं सांगितलेला शब्दनशब्द टिट्टूनं सांगितलेल्या त्याच्या गोष्टीसारखाच होता. टिट्टूचा जन्म सुरेशच्या हत्येनंतर 4 महिन्यांनी झाला होता. त्यामुळे टिट्टू सुरेशचाच पुनर्जन्म आहे का असा प्रश्न अशोकला पडला.
त्यानं टिट्टूबद्दल आणि त्यानं सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीबद्दल उमालाही सांगितलं. इतक्या लहान वयाच्या मुलाला आपल्या नवऱ्याबद्दल, त्याच्या हत्येबद्दल इतकं सगळं कसं माहीत असू शकतं यावर उमाचाही विश्वास बसला नाही. तिनं आपल्या सासू सासऱ्यांना सुद्धा याबद्दल सांगितलं. आपला मुलगा परत आल्याचा त्याच्या आई वडिलांना आनंद होता, पण या सगळ्यावर त्यांचा विश्वासही बसत नव्हता. तेव्हा अशोकनं त्यांना आपल्या बाडगावातील घरी यायला सांगितलं. ज्यांच्याबद्दल टिट्टू सांगत होता त्यांना टिट्टू ओळखतो का हे अशोक आणि सुरेशच्या घरच्यांना बघायचं होतं. अशोक त्यांना घेऊन आपल्या घरी आला. टिट्टूनं जसं त्यांना बघितलं तसं तो धावत आला आणि त्यानं सुरेशच्या आई वडिलांना मिठी मारली आणि आपले आई बाबा आल्याचं तो ओरडून ओरडून सांगायला लागला. त्यानं उमाकडेही आपल्या मुलांची चौकशी केली. इतकंच नाही तर ज्या गाडीनं सुरेशच्या घरचे आले होते ती गाडी बघून टिट्टूनं विचारलं, माझी फियाट गाडी कुठं गेली? तेव्हा ती विकल्याचं उमानं त्याला सांगितलं. सुरेश त्या गाडीत जाऊन बसला आणि त्यानं थोड्या अंतरापर्यंत स्वतः गाडी चालवली. ज्यानं साधी गाडीही कधी पाहिली नव्हती त्याच टिट्टूनं स्वतः गाडी चालवली, ती सुद्धा वयाच्या फक्त 5व्या वर्षी. हे सगळं सुरेश आणि टिट्टूच्या घरच्यांना थक्क करणार होतं. टिट्टू जे सांगत होता ती पुनर्जन्माची गोष्ट नव्हती, तर ते सत्य होतं. यावर त्यांचा विश्वास बसायला लागला. तर टिट्टूच्या आईवडिलांना आपला मुलगा आपल्याला सोडून जाईल याचं दुःख वाटत होतं. सुरेशच्या घरच्यांनी टिट्टूला आग्र्याला नेऊनही तो खरंच सुरेश आहे का यासाठी टेस्ट घेतल्या. या प्रत्येक टेस्टमध्ये टिट्टू पास झाला. त्यानं आपलं दुकान ओळखलं. तो दुकानात एखाद्या मालकासारखा शिरला. दुकानात त्याच्या कामाची पद्धत हुबेहूब सुरेशसारखी होती. त्यानं आपल्या मुलांनाही ओळखलं. तेव्हा टिट्टू सिंग सुरेश वर्माचा पुनर्जन्म आहे यावर सगळ्यांचा विश्वास बसला आणि मीडियामध्ये या बातम्या यायला लागल्या. युनिव्हर्सिटी ऑफ व्हर्जिनियाचे इयान स्टीव्हन्सन यांच्यासोबत रिसर्च करणारे दिल्लीतील प्रोफेसर NK Chadha यांनाही ही माहिती मिळाली. स्टीव्हन्सन यांनी पुनर्जन्माबाबत रिसर्च केला होता. त्यामुळे चड्ढा, स्टीव्हन्सन आणि त्यांच्या सहकारी अँटोनिया मिल्स यांची टीम आग्र्यात आली. तेव्हा टिट्टूचा स्वभाव आणि सुरेशच्या स्वभावात खूप साम्य असल्याचं त्यांना आढळून आलं. ही गोष्ट पोलिसांपर्यंत पोहोचली आणि पोलिसांनी या केसमधून सुरेशच्या न सापडलेल्या मारेकऱ्यांचा शोध घ्यायचं ठरवलं. पण टिट्टू सुरेशच्या मारेकऱ्यांना ओळखू शकणार का हा मोठा प्रश्न होता. पोलिसांनी टिट्टूची चौकशी केली तेव्हा आपण आपल्या एका मारेकऱ्याला बघितल्याचं टिट्टूनं पोलिसांना सांगितलं. तो आपल्या ओळखीचा एक व्यावसायिक असल्याचं त्यानं पोलिसांना सांगितलं. टिट्टूच्या सांगण्यावरून पोलिसांनी त्या मारेकऱ्याला ताब्यात घेतलं आणि त्याची कसून चौकशी केली. तेव्हा त्यानं सुरेशच्या हत्येचा गुन्हा कबूल केला आणि सुरेश वर्मा हत्येची केस रिओपन झाली. कोर्टातलं हे पहिलंच प्रकरण होतं ज्यामध्ये पुनर्जन्मासारख्या गोष्टीचा सहभाग होता.
पण ज्या ठिकाणी सुरेशला गोळ्या लागल्या होत्या त्याच ठिकाणी टिट्टूच्या शरीरावर जन्मखुणा आढळून आल्या. इयान स्टीव्हन्सन यांनी आपल्या रिसर्च पेपरमध्ये जन्मखुणांचा आणि गतजन्मीच्या घटनांचा संबंध असल्याचा निष्कर्ष मांडला होता. तसंच त्यांनी टिट्टूच्या पुनर्जन्माबद्दल केलेल्या रिसर्चचेही रिपोर्ट्स न्यायालयात सादर केले. त्यामुळं न्यायालयानं टिट्टू सुरेशचा पुनर्जन्म असल्याचं मान्य केलं आणि सुरेशच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली. ही केस त्यावेळी संपूर्ण देशात चर्चेचा विषय ठरली होती. पुनर्जन्माच्या आधारावर अपराध्यांना शिक्षा झालेलं हे देशातलं पहिलंच प्रकरण होतं. टिट्टूच्या रूपात पुनर्जन्म घेऊन सुरेशनं आपल्या मारेकऱ्यांना शिक्षा दिली होती. यानंतर टिट्टूचं काय झालं तर टिट्टू म्हणजेच तोरण सिंग आपल्या या जन्मीच्या आईवडिलांकडेच वाढले. आज तोरण सिंग एका कॉलेजमध्ये प्रोफेसर आहेत आणि आजही त्यांना आपल्या मागच्या जन्मीची सगळी गोष्ट आठवते. पुनर्जन्मासारख्या गोष्टी आपल्याला ऐकायला आणि विश्वास ठेवायला जड जात असल्या तरी टिट्टू आणि सुरेशच्या बाबतीत हे सत्य होतं, कधीही बदलता न येणारं.